पंतप्रधान मोदींच्या हस्ते कौशल्य विकास केंद्राचे ऑनलाईन उद्घाटन. वैराग येथील सौ सुवर्णलता गांधी महाविद्यालयमध्ये पंतप्रधान मोदींच्या हस्ते कौशल्य विकास केंद्राचे ऑनलाईन पद्धतीने उद्घाटन करण्यात आले. या कार्यक्रमात 400हून अधिक विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला. कौशल्य विकास या संकल्पनेचा जास्तीत जास्त लाभ देशभरातील युवकांनी व्हावा या उद्देशाने केंद्र सरकारने आचार्य चाणक्य कौशल्य विकास केंद्राची स्थापना केली आहे. या अनुषंगाने राज्यातील विविध महाविद्यालयातील सदर केंद्राची स्थापना करण्यात आली आहे. या कार्यक्रमाअंतर्गत बेरोजगार युवकांमध्ये कौशल्य विकास करण्याचे प्रशिक्षण मोफत देण्यात आले आहे. सौ सुवर्णलता गांधी महाविद्यालय वैरागमधील युवकांनी सदर प्रशिक्षणाचा लाभ घ्यावा असे आवाहन प्राचार्य डॉक्टर शकील शेख यांनी केले. या कार्यक्रमाचे संस्थेचे संचालक शीतल गांधी, वैराग नगरपंचायतचे नगरसेवक संजय भूमकर, आचार्य चाणक्य कौशल्य विकास केंद्राचे महाविद्यालयातील समन्वयक अण्णासाहेब नेवाळे तसेच महाविद्यालयातील सर्व शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते. Bureau report, PK News, Vairag.